असं घर आणि अशी समोरच घास कापायला गेलेली होती, परंतु त्या मक्यामध्ये तो लपून बसलेला होता. संपूर्ण रहदारीचा ऐंशी पंच्याऐंशी वजनाचा माणूस सुद्धा तो ओढू शकतो, इतकी ताकद त्याच्यामध्ये असते. लहान मुलाची तिसरी गोष्ट म्हणजे बिबट्याचा सुळसुळाट बऱ्याच ठिकाणी आपल्या ह्या नगर जिल्ह्यामध्ये असेल, पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा असेल, जे काही बिबट्यांचं प्रमाण जे वाढत चाललेलं आहे याच्या दृष्टीने निश्चितच शासन प्रयत्न करतं, अधिकारी सुद्धा प्रयत्न करत असतात. छोट्या मुलांवर जे काही हल्ले होतात ते हल्ले होत असताना आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे. कारण आज येसगावला मी परवाच त्या ठिकाणी जाऊन आले, सकाळी सातची वेळ होती, ती महिला घास म्हणजे असं घर आणि अशी समोरच घास कापायला गेलेली होती, परंतु त्या मक्यामध्ये तो लपून बसलेला होता. संपूर्ण रहदारीचा रस्ता येऊन ऐंशी पंच्याऐंशी वजनाचा माणूस सुद्धा तो ओढू शकतो, इतकी ताकद त्याच्यामध्ये असते. लहान मुलाचं तर लगेच मानून मागून मान पकडतं. रात्री सुद्धा पारनेर नगरच्या तिथं कर्जूर हारेच्या तिथं छोटी आठ वर्षाची आदिवासीची मुलगी त्यांनी उचलून नेलेली आहे. म्हणून आपण सर्वांनी आपलं स्वतःचं घर म्हणून, गाव म्हणून आपण सर्वांनी त्याची काळजी घ्या. शासन तर मदत करतच आहे, आता ठार मारण्याचे सुद्धा आदेश वनमंत्र्यांनी दिलेले आहेत, म्हणून याची सुद्धा आपण काळजी घ्या. पाण्याच्या संदर्भात लोढे साहेबांनी सांगितलं की तिथं भरपूर पाणी, लोढे साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे लोढाचं आपलं हे जे काही पाणी साचलेलं आहे ते सुद्धा काढण्याचं काम आपण तिथं केलेलं आहे.